एखाद्या दिवशी काही गोड खावंसं वाटलं की अगदी झटपट होणारे हे भोपळ्याचे घारगे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. असे हे खुसखुशीत भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी अजिबात भोपळा किसत बसावा लागत नाही. विशेष म्हणजे गूळ घालून तयार केल्यामुळे अगदी सगळ्या वयोगटाला आणि सगळ्या लोकांना हे चालू शकतात. असे हे घारगे तुम्ही एकदाच करून ठेवले की अगदी आठवडाभर व्यवस्थित राहतात. तर सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी, प्रवासासाठी असे हे घारगे तुम्ही नक्की करून बघा. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपीला सुरुवात करूया. भोपळ्याचे खुसखुशीत घारगे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे, जो हलकासा नारंगी रंगाचा असतो. सुरुवातीला बाजारातून आणल्यानंतर नळाखाली स्वच्छ धुवून घेतलाय. एक तर पाठीचं थोडं कडक भाग आणि बियांचा भाग आपण काढून टाकलाय आणि रफली छोट्या मोठ्या तुकड्यांमध्ये हा भोपळा आपण चिरून घेतलेला आहे. संपूर्ण अर्धा किलो हा भोपळा आपण चिरून घेतलेला आहे. अजिबात किसत वगैरे बसावा लागत नाही, तर कुकरमध्ये आज आपण हे शिजवणार आहोत. आता किलोने मोजाल तर साधारणतः अर्धा किलो आणि कपाने मोजाल तर साधारणतः 3 कप हा भोपळा घेतलेला आहे. आता याचंच प्रमाण घेऊन बाकीची सुद्धा जिन्नस तुम्हाला मी सांगणार आहे. इथे आपण साधारणतः 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ते 350 ग्राम आपण इथे ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. थोड्याशा काळपट रंगावर पण चवीला अगदी छान असतो. तुमच्या घरामध्ये जो कोणता गूळ तुम्ही खात असाल तो तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा किलो भोपळ्यासाठी 300-350 ग्राम गूळ अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गूळ थोडासा तुम्ही वाढवू शकता. फक्त यामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे. एक थेंबही पाण्याचा उपयोग आपल्याला इथे करायचा नाही. झाकण लावायचं आहे. गॅसवर मध्यम आचेवर आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरच साधारणतः एक 3 ते 4 शिट्ट्या आपण घेणार आहोत. जसजसा कुकर गरम होईल तसतसा गूळ विरघळायला लागेल आणि विरघळलेल्या गुळामध्येच हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला गॅस अगदी मध्यमच ठेवायचा आहे. जर तुम्ही इथे गॅस मोठा ठेवला तर भोपळा आणि गूळ करपण्याची शक्यता असते. ते इथे बघू शकता अगदी मध्यम आचेवर एक 4 शिट्ट्या आपण काढलेल्या आहेत. अगदी मऊसूत मस्त भोपळा या रंगावर छान शिजलेला आहे आणि गूळही संपूर्ण विरघळलेला तुम्हाला इथे दिसत असेल. अजिबात आपलं हे करपलेलं तुम्हाला दिसत नसेल आणि जितकं मेणासारखं मऊ तुम्हाला हे शिजवता येईल तितका भोपळा आपल्याला अगदी मऊसूत मेणाप्रमाणे शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे याला मॅश करणं अगदी सोयीस्कर होतं. तर बघू शकता इतका आपण याचा गाळ केलेला आहे, इतकं छान शिजवलेलं आहे. अगदी पळीने जरी म्हणाल तरी हे मस्त मऊसूत होतंय. तर गरम असतानाच एखाद्या पावभाजी मॅशर किंवा अशा या पळीने आपल्याला हे असं कुस्करून किंवा असं हे मॅश करून घ्यायचं आहे. गरम असताना केलं की अगदी पटकन मिनिटभरातच हे व्यवस्थित होतं. कुस्करलेलं गूळ भोपळा आपण एका सेपरेट परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्येच आपण कणिकसुद्धा भिजवून घेणार आहोत.
थोडंसं पसरून पंख्याखाली थोडंसं कोमट करायला ठेवून देणार आहोत. थोडंसं कोमट झालं की हाताला चटकासुद्धा लागणार नाही. तर पंख्याखाली एक साधारणतः 5-6 मिनटं आपण थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. एकदम 100% थंड करायचं नाही, थोडंसं कोमटच राहू द्यायचं आहे. थोडंसं कोमट झालं की यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालणार आहोत, ज्याने आपल्या भोपळ्याला रंग अगदी छान येतो. अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी सुंठ पूड, थोडीशी बडीशेप पूड तुम्ही इथे वापरू शकता. नसेल तर फक्त हे दोन्ही जिन्नस वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. छान एकजीव करून घेणार आहोत. मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण तांदूळाचं पीठ घेतलंय. नॉर्मली भाकरीसाठी दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. छान खुसखुशीत तुमचे घारगे तयार होतात. तर सेम कपने 1 कप भर गव्हाचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे. जर गरज वाटली तर पुन्हा आपण नंतर घेणार आहोत. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मल्टीग्रेन आटा सुद्धा वापरू शकता, म्हणजे आणखीन जास्त पौष्टिक तुमचे हे घारगे तयार होतील. छान कुस्करून घेणार आहोत. लक्षात असू द्या, हे घारगे बनवण्यासाठी अजिबात एक थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नाही. गुळाला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच आपल्याला मावेल इतकं गव्हाचं पीठ घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं पातळ वाटते म्हणून 1 कप भर गव्हाचं पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे असे हे 2 कप पीठ घालून असं हे पीठ आपण छान मळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. मला इथे 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप तांदूळाचं पीठ असं लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागलं तर तुम्ही इथे वाढवू शकता. पीठ संपूर्ण मळून घेतलं की अर्धा चमचा साजूक तूप किंवा थोडंसं तेल घालायचं आहे आणि मस्त गुळगुळीत आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. जर वेळ असेल तर थोडं भिजत ठेवा, नसेल वेळ माझ्याप्रमाणे तर लगेच केले तरीसुद्धा चालू शकेल. आता आवश्यकतेनुसार लहान, मोठा, मध्यम आकाराचा जसा तुम्हाला घारगा आवडत असेल त्यानुसार याचा गोळा करून घ्यायचा आहे. हातावर छान चोळून चोळून असा हा घट्ट गोळा आपण करून घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत आणि पुरीप्रमाणे खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त जाड नको, सेमी पातळ आपल्याला हे मस्त लाटून घ्यायचं आहे. छोटीशी पुरी झाली की थोडीशी खसखस किंवा पांढरे तीळ तुम्ही ते भुरभुरू शकता आणि यावर छान लाटून घेऊ शकता, म्हणजे खसखस याला चांगली चिटकून बसेल. अशी ही सेमी पातळ आपण ही छान लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही. एक मोठी पोळी लाटून डब्याच्या झाकणाने किंवा वाटीने तुम्हाला छोटे छोटे असे घारगे तयार करता येतील. एका वेळेस सगळे घारगे असे लाटून जरी ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकमेकांवर किंवा एकमेकांना चिटकून फार जास्त ठेवायचे नाही, नाहीतर हे फुलत नाही. जर बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल, वाकडं तिकडं लाटलं गेलं असेल तर डब्याच्या झाकणाने किंवा वाटीने असे हे गोल तुम्हाला करता येतील. ही तुमची चॉईस आहे. असे हे सगळे घारगे आपण इथे करून घेतलेले आहे. आता फायनली आपण याला तळून घेणार आहोत. घारगे तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मोठ्या आचेवरच आपल्याला हे घारगे छान तळून घ्यायचं आहे. एक घारगं घातलेलं आहे, झारीने किंवा उलथानाने वर तेल सोडत जायचं आहे, म्हणजे खालून दाब येतो आणि वर मस्त ही पुरी छान फुलली जाते.
तर बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ, गूळ वापरलाय तर रंग पटकन याचा बदलतो किंवा जास्त करपतं, म्हणून खूप जास्त याला तळत बसायचं नाही. तर अगदी सेम पद्धतीने प्रत्येक घारगा तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म फुग्यासारखा छान फुलत आहे आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता ज्यांना कोणाला तळणीचे घारगे आवडत नाही तर सिम्पली चपाती पोळीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे आणि तव्यावर चपातीप्रमाणे आपल्याला भाजून खाता येईल. चवीमध्ये तसा फार जास्त फरक पडणार नाही. तसे हे मस्त खुसखुशीत आणि अगदी 8 दिवस टिकणारे bhoplyachegharge आपले तयार झालेले आहे. एक थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नाही, त्यामुळे अगदी 8 दिवस व्यवस्थित टिकतात. तसे हे घारगे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अर्धा किलो भोपळा आणि बाकीची जिन्नस साधारणतः एक 20 ते 25 असे हे मध्यम आकाराचे bhoplyachegharge तुमचे सहज तयार होतील. आपल्या Cooking ticket marathi 100% शुद्ध ऑर्गेनिक मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp number दिलेला आहे, त्यावर फक्त मेसेज करून तुम्ही आम्हाला हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.